माडा कोकण गृहनिर्माण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या नवीन लॉटरी योजनेत अत्यल्प उत्पन्न गटासाठी असलेल्या या योजनेत आजी माजी आमदार, खासदार यांना केवळ साडे नऊ लाख रुपयात घरं मिळणार आहेत. कल्याणमधील Gauri Vinayak Builder and Developers Private Limited, Kalyan पूर्व येथे घरं उपलब्ध असल्याचे समोर आले आहे. या लॉटरीत एकूण पाच हजाराहून अधिक घरे उपलब्ध असून त्यापैकी काही घरे लोकप्रतिनिधींसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. सर्वसामान्यांसाठी असलेल्या घरांच्या यादीत जबरदस्त स्पर्धा असताना आधीच विशेष सवलती व लाभ घेत असलेल्या आमदार, खासदारांना अत्यल्प उत्पन्न गटात घर देणे कितपत योग्य, असा सवाल उपस्थित केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.